नमस्कार, मी ऋषी देसाई, ENCOUNTER मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणाची ओळख ही कार्यकर्ता शब्दानं सुरू होते आणि याच कार्यकर्ता शब्दाची ओळख पुढे जाते ती नेता या शब्दापर्यंत. अशाच कार्यकर्ता ते नेता आणि नेता ते मतदार, खासदार अशी वेगवेगळी ओळख जपणारे चळवळीतले नेतृत्व आज आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत आहेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी. स्वागत सर.
नमस्कार.
एक गोष्ट आहे, म्हणजे थेट मुद्द्यालाच सुरुवात करूया, थेट प्रश्नालाच सुरुवात करूया. असं म्हटलं जातं की तुमची ओळख ही मातीशी होती, तुमची ओळख ही कार्यकर्त्यांची होती. मागच्या निवडणुकीत तुम्ही एका पक्षासोबत होता, एका आघाडीसोबत होता, आता काँग्रेस आघाडीसोबत जाताय असे संकेत मिळत आहेत. हा 360 अंशात का बदल झाला?
मी फक्त शेतकऱ्याशी बांधील आहे आणि मी हाडाचा शेतकरी आहे आणि शेती करता करता शेतीचे प्रश्न आणि त्या प्रश्नांचा अभ्यास केला आणि ज्यावेळी माझ्या लक्षात आलं की शिवारात कितीही काबाड कष्ट करा, शेवटी तुमचा फायदा तोटा हा धोरणात लपलेला आहे आणि धोरण राज्यकर्ते ठरवतात, राजकारण ठरवतं आणि म्हणून तिथं आपल्याला गेल्याशिवाय खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला न्याय मिळायचा नाही. आणि म्हणून राजकारणाचा द्वेष करणारा किंवा त्यापासून चार हात लांब असणारा माणूस मी यात आलो. आल्यानंतर मी राजकारणामध्ये ज्या क्षणी पाऊल ठेवलं त्या क्षणी ठरवलेलं आहे, माझी निष्ठा फक्त आणि फक्त शेतकऱ्याशी, काळ्या मातीशी, बाकीचं मला काही देणं घेणं नाही. आणि त्यामुळं मी काही 300 अंशात वळलो किंवा काय गेलो याच्याशी मला काही देणं घेणं नाही. जोपर्यंत मी शेती, माती आणि शेतकऱ्याशी एकनिष्ठ आहे तोपर्यंत मला कुणी काय बोलतं याच्याशी काही देणं घेणं नाही.
कार्यकर्ता म्हणून तुमच्यावर कुणाचाही संशय नाहीये, पण नेता म्हणून, संघटना म्हणून राजू शेट्टी बदलले आहेत का? कारण 2014ला दिसणारे राजू शेट्टी यावेळी वेगळे दिसतात. अगदी बरोबर तुम्ही म्हणतायत की माझं शेतकऱ्यांशी बांधिलकी आहे, पण आता संघटना बघताय तुम्ही का, की तुम्ही पक्ष बघताय, राजकारण बघताय? आणि हे प्रश्न लोकांचे आहेत, काय उत्तर द्याल त्याला?
मी काही बघत नाही. मला संघटना आणि चळवळ मजबूत करायची आहे आणि चळवळ मजबूत करण्यासाठी जे आवश्यक असेल ते माझ्या सद्विवेक बुद्धीला पटतंय ते आणि सहकाऱ्यांच्याबरोबर विचारविनिमय करून सगळ्यांच्या सर्वसंमतीनेच मी हे निर्णय घेतो.
माझा एक आणखीन प्रश्न, थोडंसं आधी आणखीन मागे जातो मी. 2014ला तुम्ही पहिले नेते होता की ज्याने भाजपसह इतर प्रादेशिक पक्षांची मोड बांधली की काहीतरी हे बदलता येईल, ती मोड बांधली म्हणून आज कदाचित हे सगळं ज्याला तुम्ही तुमच्या भाषेत म्हणायचं तर भस्मासूर मोठा झालाय, ती चूक तुम्ही ते अपराधित्व मान्य करता का की होय की ही मी मोड बांधली, मी त्यांच्या हाती आसूड दिला आणि तोच आसूड आज पुन्हा बळीराजावर उगारला गेलाय?
100% मला ते मान्य आहे.
आणि त्याबद्दल मी पुण्याला फुलेवाड्यावर जाऊन महात्मा फुलेंची माफी मागून 2 वर्षापूर्वी पुणे ते मुंबई भर उन्हात मे महिन्यामध्ये चालत मुंबईपर्यंत आलो. 9 दिवस तळपत्या सूर्यात, 22 मला दिवस आठवतात, 22 मे ते 30 मे हे 9 दिवस मी तळपत्या सूर्याच्या खाली मी चालत चालत आलो आणि ते प्रायश्चित मी घेतलंय. कारण हा भस्मासूर मोठा करण्यामध्ये कळत नकळतपणे माझा हातभार लागला, ते पाप मी केलेलं आहे. म्हणून तर इतिहासामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये लोकसभेची निवडणूक एकतर्फी झाली. 48 पैकी 42 खासदार एकाच आघाडीचे आले, असं पहिल्यांदा घडलं.
गोपीनाथ मुंडेंचा, तुमचा, जानकरांचा यांचा एक प्रामाणिक हेतू होता, पण या प्रामाणिक हेतूतनं तुम्ही एकत्र आलात, मग त्यावेळी तुम्ही त्यांना आत राहून धडा शिकवला असता तरी चाललं असतं का, की बाहेर पडण्याची हीच वेळ होती?
नाही, ज्यावेळी आपल्या बुद्धीला काही पटत नाही त्यावेळी तिथून बाहेर पडणं हा शहाणपणाच होता. कारण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आपल्याला महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन करायचं आहे. आजचे दिन असतील किंवा भ्रष्टाचार मुक्त शासन असेल, अशा अनेक मुद्दे त्यांनी सांगितले. आणि केलं काय, सरकार आल्या आल्या 2015 साली पहिल्यांदा त्यांनी काय केलं तर भूमी अधिग्रहण विधेयक लोकसभेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला की ज्यामुळं भूमिपुत्रांचा आपल्या जमिनीवरचा अधिकार पुन्हा हिरावून घेतला जाणार होता. आम्ही ते काम मान्य करावं. हे धंदे करण्यासाठी आम्ही तुम्हाला सत्ता मिळवून दिले होते का? शेतकऱ्यांच्या जमिनी वरबडण्यासाठी, शेतकऱ्यांना लुटण्यासाठी तुम्ही आश्वासन दिलं दीडपट हमीभाव मिळवून देतो आणि तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये प्रतिज्ञापत्र दाखल करता की हे शक्य नाही आणि अंगलट आल्यानंतर पुन्हा म्हणता की आम्ही द्यायला लागलेलो आहे. हे सगळे कळतंय ना शेतकऱ्यांना. आता शेतकऱ्याची पोरं आता शिकायला लागले आहेत. यांनी सांगितलं की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायचा आहे आणि आता म्हणतात की तो राज्याचा विषय आहे. राज्याच्या हातात राहिलंच काय? या देशातल्या एकाही मुख्यमंत्र्याची ही हिंमत नाही की मोदींना जाऊन सांगितलं पाहिजे की शेतीचं जे काय वाटोळं झालेलं आहे ते केंद्रातल्या धोरणामुळं झालेलं आहे. राज्याच्या हातात आहेच काय हो? तुमचं आयात निर्यातीचं धोरण केंद्र सरकार ठरवतं. बाजारपेठेमध्ये हस्तक्षेप करून शेतीमालाचे दर नियंत्रित ठेवण्याचा अधिकार केंद्र सरकारचा आणि तो वारंवार बजावतं आणि म्हणून शेतीमालाला भाव मिळत नाही. यात राज्याचा संबंध आलाच कुठं?
दोन दोन गोष्टी मला विचारायच्या. एक आधी महाराष्ट्रातलं बोलतोय. महाराष्ट्रात असं एक चित्र निर्माण झालंय, म्हणजे कोणीही पेपर वाचला, टीव्ही उघडला किंवा कोणीही इलेक्शनची चर्चा करू लागला की जलयुक्त शिवार दिसतंय. आज महाराष्ट्र खरंच हिरवा झालाय का? 5 वर्षात होणं अशक्य आहे, अमान्य, मला माहिती आहे, पण तसे प्रयत्न झाले जे कागदावर दिसतायत, जे समोर दिसतायत, ते तुमच्या चष्म्यातनं दिसले का तुम्हाला?
मला काही फारसे दिसले नाहीत. आणि जलयुक्त शिवार ह्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यातलं एक बरं आहे.
जाहिरातबाजी फार चांगलं करतात ते, काम कमी काम करतच नाहीत, पण जाहिराती मात्र चांगल्या देतात, जाहिरातबाजी चांगली करतात. म्हणजे हे खरं तर मार्केटिंग विभाग चांगला सांभाळतात ते, परंतु प्रत्यक्षात आनंदी आनंद आहे. जलयुक्त शिवारची काही कामं झाली नाही असं नाही म्हणत, पण ते अनेक वर्षापासून हे काम चालू आहे. सगळ्यात आधी वसंतराव
रोजगार हमी योजनेलाच नाव वेगळी वेगळी मिळतात आणि हे सगळं चालू आहे.
रोजगार हमी योजना आहे, वसंतदादांनी पाणी अडवा पाणी जिरवा हे पहिल्यांदा सांगितलं आणि त्या पद्धतीनं त्यांनी अनेक उपाययोजना करण्याचा प्रयत्न केलेला होता. हे काय पहिल्यांदा होतं याच्यातला भाग नाही, परंतु यांनी याचं मार्केटिंग केलं. परंतु ही गोष्ट खरी आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जेवढा पडणारा पावसाचा थेंब आहे तो थेंब आणि थेंब अडवला पाहिजे, जिरवला पाहिजे, ही गोष्ट खरी आहे.
नाही, फक्त पाणी अडवलं म्हणजे शेतकऱ्याला न्याय मिळालाय असं जे दाखवलं जातं त्यावर तुमचा विश्वास आहे का?
तसं असतं तर आता सध्या सर्वाधिक चळवळी, शेतकरी चळवळी किंवा त्याचा तीव्रता हा कृष्णा खोऱ्याच्या पट्ट्यातच आहे. मग तिथं पाणी मुबलक आहे, म्हणजे पाण्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतात अशातला भाग नाही. पाण्यामुळं थोडीशी शेती थोडीशी शाश्वत होते, परंतु शेतकऱ्यांचे प्रश्न हे शेतीमालाच्या भावामध्ये लपलेले आहेत, त्याला मिळणाऱ्या पायाभूत सुविधामध्ये लपलेले आहेत, त्याला बाजारपेठेच्या चढउतारामध्ये लपलेले आहेत आणि हे कुणीच लक्षात घ्यायला तयार नाही. शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात भांडवली गुंतवणूक होण्याची गरज आहे, त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. प्रक्रिया उद्योगाला चालना दिली पाहिजे, त्याच्याकडे लक्ष नाही.
मग नेमकं झालं काय या 4 वर्षात, या 5 वर्षात झालं काय?
काही झालं नाही, फक्त भाषणं ऐकायला मिळाली.
बरं, त्या भाषणात आणि एक भाषण होतं बरं का, एक 8 वाजता झालेलं भाषण होतं. ते भाषण होतं की आज रात्री 8 वाजल्यापासून नोटा बंद जातील आणि त्यानंतर नोटबंदीचे परिणाम सुरू झाले, अर्थव्यवस्थेवर मोठमोठ्या गप्पा सुरू झाल्या. पण एक अर्थव्यवस्थेचा परिणाम आपल्या लक्षातच आला नाही. मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशमध्ये नोटाबंदीचा फटका हा सगळ्यात जास्त शेतकऱ्यांना बसला, त्यांचा माल हा पडून राहिलाय. तुम्ही ज्यावेळी दिल्लीत चालत चालत गेला होता त्यावेळी तुम्हाला वाटलं की आपण महाराष्ट्र दिल्लीत नेतोय, पण प्रत्येक राज्य थोड्याफार फरकानं तसाच आला होता. काय दिसलं दिल्लीत तुम्हाला?
दिल्लीत जाण्यापूर्वी आम्ही जवळजवळ 20-22 राज्यांचा दौरा केलेला होता आणि त्याच्यामध्ये हेच शेतीतलं विदारक चित्र आम्हाला दिसलं शिवारातलं, आणि अतिशय वाईट आणि बिकट अवस्था. नोटबंदी चा निर्णय हा उंटाच्या पाठीवरची ही शेवटची काडी होती आणि त्यामुळं जो उंट बसला तो उंट बसल्यामुळंच शेतकरी बितरला आणि 4 राज्यातलं सरकार घालवून बसावं लागलं भारतीय जनता पक्षाला.
मुद्दा असा आहे की एकीकडे असं दाखवलं जातं की आम्ही आज गाव बदल रहा है, देश बदल रहा है, हे सगळं सांगत असताना निदान गावागावात तरी मूलभूत सोयी सुविधा पोहोचल्या आहेत का, ज्या ज्याला जगण्यासाठी आवश्यक होत्या? मी का विचारतोय, तुम्ही शेतकऱ्यांचे नेते आहात पण एक खासदार आहात, तुम्हाला सगळ्या मतदारसंघातल्या प्रत्येक गावागावाचा अभ्यास आहे. तुमची गावं सुधारली आहेत का? आणि ती जर सुधारली नसली तर खासदार राजू शेट्टी जबाबदार आहे की केंद्राचं सरकार जबाबदार आहे?
काही गाव बदललेलं नाही आहे. स्वच्छ भारतची ऐशी तैशी झालेली आहे, निर्मल गाव झालेलं नाही आहे. आणि पाहिजे तर मला असं वाटतं की एकदा TV9 याचंही एकदा स्टिंग करावं.
नक्कीच.
काय निर्मल गाव आहे का बघा, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा कशा आहेत बघा.
मला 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 हेच जाणून घ्यायचंय की खासदार म्हणून आपण कुठं कमी पडतोय?
कारण मला
जर गाव नाही बदलत असेल तर मग कुठलं जे जी झारीतले शुक्राचार्य आहेत, जे धोरण आहे ते काय नेमकं चुकलंय?
योजना जर का गावातल्या माणसाला डोळ्यासमोर ठेवून न बनवता एकतर सरकारी अधिकारी त्यांच्या लहरीप्रमाणे किंवा ठेकेदारांच्या सोयीनं योजना बनत असतील तर ते कधीच यशस्वी होणार नाहीत. तुम्ही गावातल्या माणसाला विश्वासात घेतलंय का?
ठेकेदारी वाढली आहे,
निश्चितच त्याला विश्वासात घेतलं का? तुला काय पाहिजे, काय केलं पाहिजे कधी विचारलं? त्याला डोळ्यासमोर ठेवून कधी धोरण ठरवलंय का? आणि तुमचे जे काही धोरण ठरवणारे आहेत त्यांना गावातली परिस्थिती नेमकी माहीत आहे का? मग असंच होणार. तुम्ही कधी ऐकलंय का गावातल्या लोकांना काय पाहिजे किंवा गावातल्या लोकांशी थेट संपर्क असणाऱ्या लोकप्रतिनिधींचं तुम्ही कधी ऐकलंय का?
पण गावातले लोक तर थेट पंतप्रधानांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बोलतात, ते सांगतात होय आमच्याकडे छान चालले. हे काय आहे मग?
ते पडवलेले असतात, हे आता सिद्ध झालेलं आहे. आणि पुन्हा सिद्ध करायचं असेल तर मी काही माणसं गोळा करतो, त्यांनी त्यांच्याबरोबर एकदा पंतप्रधानांनी बोलावं. माझी तर अशी माहीत हो हो मुख्यमंत्र्यांना आणि पंतप्रधानांनी आव्हान देतो की त्यांनी एकदा अशा पडवलेल्या लोकांच्या बरोबर कॉन्फरन्स न करता तर खऱ्या खोऱ्या गावकऱ्यांच्यावर कॉन्फरन्स करून दाखवावी.
तुम्ही थेट आव्हान देताय पंतप्रधानांना की मुख्यमंत्र्यांना? तुम्ही जो भस्मासूर मोठा केलाय त्याला तुम्हीच गाडणार
हो, काढणार आहे विश्वास. भले भले सगळे निराश होऊन गप्प बसतील, भले सगळे सगळ्यांना कोणाला तुरुंगाची भीती वाटत असेल, कुणाला चौकशीची भीती वाटत असेल, कुणाला इन्कम टॅक्सची भीती वाटत असेल, कुणाला ईडीची भीती वाटत असेल,
शेतकऱ्यांना घेऊन? शेट्टी, याच नादात तुम्ही पुण्यापासून मुंबई येईपर्यंत स्वतःचे पाय सुजवून घेतले होते, तरी अजून तुम्हाला हे थांबवायचं नाहीये, अजून असंच चालत राहायचं आहे.
असंच चालणार. मला काही फरक पडत नाही. नीतीनं माझ्यावर ही जबाबदारी सर सोपवलेली असेल तर माझी काही तक्रार नाही. काय वाटेल ते झालं तरी वाटेल त्याला अंगावर घ्यायची तयारी आहे, परंतु हे प्रश्न मी मांडत राहणार. काय करायची ती चौकशी करा, माझ्या मागे ईडी लावा, इन्कम टॅक्स लावा, अजून काही लावायचं लावा, माझी जात काढा, अजून काही काढा, मी हेच करणार, तुम्हाला सोडणार नाही.
पण जात काढणारे तर तुम्ही आता ज्यांच्या सोबत आहात तेच तर माणसं होती साधारण 2 वर्ष 2 टर्म पूर्वी.
प्रत्येकानं सुईच्या वेळी माझी जात काढलेली आहे, असं नाही की हे आणि ते काढले, सगळ्यांनीच काढलेले आहे. पण आता याच्या पलीकडं लोक गेलेले आहेत, कारण हा पुरोगामी महाराष्ट्र आहे.
पण मग मला सांगा, सांगलीत असं नाही का वाटत की कोणाची तरी ते दुसऱ्याचं घर आहे आणि ते तिसऱ्या माणसाला ते त्याला जगू द्यायचं नाहीये? राष्ट्रवादीला स्पष्ट बोलतो, राष्ट्रवादीला काँग्रेस संपवायची आहे म्हणून जिथं तुमचा कार्यकर्ताही नाहीये अशा कार्यकर्त्याला उमेदवारी द्या अशी गळ घातल्या जाते आहे.
कोण सांगितलं सांगलीत
इंद्रजित देशमुख तुमचे सदस्य आहेत,
गेली 25 वर्षे त्यांची आणि माझी मैत्री अबाधित आहे.
सदस्य आहेत ते, सदस्य आहेत
त्यांची पहिली नोकरी नाही, ते नुकतंच सरकारी नोकरीतून
ते, सदस्य आहेत का? मग अशा वेळेला केवळ राष्ट्रवादीला संपवायचं किंवा काँग्रेसला संपवायचं म्हणून तुमचा वापर होतोय.
बघा, तुम्ही मला निरुत्तर करू शकत नाही.
मी नाही निरुत्तर करत आहे, मी लोकांचे प्रश्न विचारतोय
नाही नाही, मी वस्तुस्थिती नाही, मी वस्तुस्थिती सांगतो ना. जो माणूस स्वाभिमानी पक्ष आम्ही कशासाठी स्थापन केलाय, या पक्षाचं घोषवाक्यच आहे की सज्जनानो नेबळटपणा सोडा, राजकारणात या, तरच राजकारणाची गटारगंगा साफ होईल.
शेतकऱ्यांसाठी. पण पाटील घराणं एका पक्षाचं पाटील घराणं दुसऱ्या पक्षाच्या पाटील घराण्यात संपवायला तुमचा वापर करताय तसं सांगली बोलते.
तुम्ही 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 नाही तुम्ही पूर्वग्रह दूषित बुद्धीनं किंवा कुणीतरी पडवल्यासारखं मला प्रश्न विचारू नका. मी जे काय सांगतोय ते मला शांतपणानं माझी बाजू मांडून द्या, नाहीतर हो जरा ना.
अगदी बरोबर, पण हा आरोप असाच होत राहणार की राजू शेट्टीवर आजपर्यंत कधी राजकीय आरोप झाला नव्हता, आज पहिल्यांदा आरोप होतोय की तुम्ही एक घराणं संपवताय, एक पक्ष संपवताय.
मला मला माझ्या मनात जर वसंतदादांच्या घराण्याला खऱ्या अर्थानं न्याय देण्याचा प्रयत्न आम्हीच केलेला आहे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनाच करणार, कारण या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्यासाठी थोडंफार जे कोणी केलं असेल तर ते वसंतदादांनी केलंय, हे महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस जाणतोय.
मुद्दे अनेक आहेत, उत्तरही अनेक आहेत, पण अनेक उत्तरांची नको, थेट उत्तरांसाठी भेटूया एका छोट्याशा ब्रेक नंतर. पाहत राहा TV9 Marathi encounter. Raju शेट्टींना बदनाम करतय कोण?
ही अहो करणारे करणारच करतीलच, कारण हे जी मी प्रस्थापितांची दुकानदारी मोडीत काढण्याचा मी जो प्रयत्न करतोय, घराणेशाहीच्या विरोधामध्ये जे मी काय भूमिका घेतोय ते अनेकांना पचनी पडेलच असातला भाग नाही. बरं, मी एवढंही करून मी सांगतो की मी सांगलीच पाहिजे अशी कधीच भूमिका घेतलेली नव्हती. माझं म्हणणं एवढं होतं की काँग्रेस राष्ट्रवादीला जर का शेतकऱ्यांची आणि विशेषतः स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं जी मशागत केल्या गेल्या 10-15 वर्षामध्ये, त्यामुळं त्याचं जे मतात रूपांतर झालेलं आहे त्याची जर का फायदा घ्यायचा असेल तर स्वाभिमानीच्या कार्यकर्त्याला एखादा निवडून यावा अशी अपेक्षा या चळवळीचा प्रमुख या नात्यानं मी केली. तर माझी काय चुका झाली? मी त्यांना नाही मला बोलून द्या.
लोकांची
माझी भूमिका एवढीच होती की जर तुम्हाला 46 मतदारसंघामध्ये आमचा फायदा होणार असेल तर मला माझ्या मतदारसंघात तर कुणाचीच गरज नाही, परंतु एका मतदारसंघामध्ये तुमचा फायदा माझ्या कार्यकर्त्यासाठी व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली तर काय चुकलं? मी पहिल्यांदा बुलढाणा मागितलं, तुम्ही देत नाही म्हणाला. मी वर्धा मागितलं, तुम्हाला द्यायची तुमची तयारी नाही. सांगली ही माझी तिसऱ्या क्रमांकाची जागा होती, मी पहिल्यांदा बुलढाणा मागवतो, 2 नंबरला वर्धा मागवतो, 3 नंबरला सांगली होतो.
आज महाराष्ट्रातल्या मतदारांची हीच तर अपेक्षा आहे की सगळ्यांचा काय होता की तुम्हाला बुलढाणा दिलं जाईल की जिथं ताकद आहे तुमची, पण बुलढाणा न देता ज्याला एक म्हण वापरली जाते की पाहुण्याच्या काठीनं साप मारायचा, म्हणून तुम्हाला सांगलीला उभं केलं जात आहे. हा आक्षेप लोकांचा आहे, राजकारण्यांचा आहे.
ही खरं तर हा प्रश्न काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा, म्हणून मी पहिल्यापासून 3 जागा मागत होतो.
3 जागा का मागत होतो? कारण गेली 10 वर्ष जी जागा मी स्वतः जिंकतोय कोणाच्याही मदतीशिवाय, त्या जागेवर या दोन्ही पक्षांनी वाटण्या करून घ्यायचं काही कारणच नव्हतं. मग आता राहिले 2 जागा, एक राष्ट्रवादीनं मला द्यावी, मला म्हणजे स्वाभिमानीला, आणि एक काँग्रेसनं द्यावी. राष्ट्रवादीनं बुलढाणा द्यावी आणि काँग्रेसनं वर्धा द्यावी, ही पहिल्यापासूनची आमची मागणी होती, म्हणून 3 जागा आम्ही मागत होतो. पण राष्ट्रवादीनं म्हटलं की हातकणंगले आमचे आहे आणि आम्ही आधीच दिलेलं आहे, हे काँग्रेसनं मान्य का केलं? काँग्रेसनं मान्य नको करायला पाहिजे होतं. काँग्रेसनं असं म्हणायला पाहिजे की त्या जागेचा काही संबंध नाही, ती त्यांचीच आहे आणि उरलेल्या 2 जागा आपण दोघं एक एकटा देऊ म्हटलं तर हा प्रश्न सुटला असता. परंतु पहिल्यांदा काँग्रेसनं मान्य केलं की हातकणंगले ही राष्ट्रवादीच्या आहे म्हटल्यानंतर मग काँग्रेसवर जबाबदारी येऊन पडली की एक जागा. तरी सुद्धा मी सांगितलं की त्यांना राष्ट्रवादीला जर औरंगाबाद पाहिजे असेल तर औरंगाबाद काँग्रेसनं त्यांना द्यावी आणि त्याच्या बदल्यात राष्ट्रवादीकडून बुलढाणा मागून घ्यावा आणि बुलढाणा स्वाभिमानीला द्यावा.
तुम्ही आता हा 3 जागांचा विषय मांडलाय आणि अशा कोणत्या कोणत्या अटी ठरल्या आहेत की त्या अटीच्या बेसवर तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी करताय?
दीडपट हमीभाव आणि संपूर्ण कर्जमुक्ती, ज्याच्यावर गेल्या अनेक वर्षापासून आम्ही संघर्ष करतोय, ते किमान मिनिमम प्रोग्रामद्वारे, जाहीरनाम्याद्वारे या देशातल्या आणि या महाराष्ट्रातल्या जनतेला आणि शेतकऱ्यांना आश्वासन द्यावं, हमी द्यावं.
शेट्टी, एक माझा प्रामाणिक महाराष्ट्राचा प्रश्न आहे आणि तो तुम्हीच त्याचं उत्तर देऊ शकता कारण तुमचा अभ्यास आहे. आजच्या घडीला देशाची अर्थव्यवस्था पाहता स्वामीनाथन आयोग देणं सरकारला जमणार आहे का? 4 वर्षात का नाही जमलं?
का नाही जमू नये? का जमू नये? जमायला काहीच हरकत नाही, पण त्यासाठी जे प्रामाणिक प्रयत्न व्हायला पाहिजे. स्वामीनाथन म्हणजे काय हो? खर्च पहिल्यांदा काढा. मग तोट्याची शेती किती वर्ष तुम्ही लादणार आहात? गेल्या 20 वर्षामध्ये 3.5 लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. कुणाला तुम्हाला पाझर फुटत नाही का? तुम्हाला दया येत नाही का शेतकऱ्यांची? तुम्हाला असं वाटत नाही का किडामुंगीसारख्या शेतकऱ्यांनी का मरावं?
पण हा जो मुद्दा आहे की म्हणजे जनरली विलन सरकारला केला जातो,
नाही म्हणजे तो माणूस आहे हे तरी मान्य करा. तो मरणारा माणूस शेतकरी माणूस आहे हे तरी कबूल करा.
त्याला भाव मिळालाच पाहिजे, पण या यंत्रणेतला सगळ्यात सोपा भाग आहे तो अडत्यांवर आणि या सेवा संस्थांवर पण कारवाई नाही होत, कोणी कोणी मागणी पण करत नाही.
मूळ मुद्दा आहे की पहिल्यांदा शेतकऱ्याला भाव द्यायला कबूल करा, आपोआप बाकीचं व्यवस्थित होईल.
मग ह्याच्यातली गोम काय आहे, नेमकं अडलंय कुठे?
अडलंय कुठं म्हणजे गांभीर्यानं कुणी ते हा प्रश्न लक्षात घेत नाही, तो सोडवावा असं कुणाला वाटत नाही. कारण यांना वाटतं की शेतकरी जातीच्या आणि धर्माच्या नावानं विभागला जातो आणि त्याचा निवडणुकीवर काही परिणाम होत नाही.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर निवडणुका लढवल्या जात नाहीत असं वाटतं.
एक तुमचं उदाहरण सांगतो. मागच्या काही महिन्यापूर्वी 4 विधानसभा ह्या शेतकऱ्यांनी पलटवल्या आहेत. महाराष्ट्रातही आता हीच चित्र दिसायची वेळ सुरू झाली आहे.
निश्चितच निश्चितच हा जो दुष्काळ आता उन्हाळा सुरू झालेला आहे, चारा छावण्या सुरू करण्याची घोषणा झाली, सुरू होत नाहीत, जनावरं चाऱ्यासाठी तडफडतायत, पाण्यासाठी तडफडतायत, सरकारी यंत्रणा सुस्त आहे, सगळ्यांना आता राजकारण सुचायला लागलंय, निवडणुकीत सगळे मग्न आहेत आणि ह्याचा फटका या निवडणुकीत बसल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेवा. केलेला नव्हता
ही मुलाखत इथं थांबवतो. जाता जाता एका नोटवर माझ्या हातात हा एक कॉईन आहे. मला वाटतं ह्या 1 रुपयाची किंमत तुम्हाला आणि रजनीकांतला ठाऊक आहे. तो देखील असा 1 रुपयाचं नाणं घेतो आणि शेवटी सगळं जिंकतो. तुमचा अजूनही या देशातल्या पैशावर, या 1 रुपयावर विश्वास आहे जो लोकांनी तुम्हाला दिला आहे त्याच्यावर, आणि तो विश्वास निवडणुकीत सार्थ कराल?
आहे, माझा विश्वास आहे. आणि मला ज्यांनी ज्यांनी रुपये दिलेला आहे, ज्यांनी ज्यांनी पैसे दिले आहेत त्या नोटांना त्यांच्या घामाचा वास येतोय, तो वास माझ्या नाकात अजूनही दरवळतोय आणि त्या घामाशी प्रतारणा होणार नाही ही मी ठाम खात्री देतो.
हे होते राजू शेट्टी. या देशाला जिथं पैसा हा देव मानला जातो, जिथं माती ही आई मानली जाते आणि शेतकरी हा राजा मानला जातो, या सिद्धांतावरचं जगणं घेऊन सुरू केलेला हा प्रवास आता निवडणुकांपर्यंत कसा पोहोचतोय आणि निकालात काय दाखवतो हे पाहायला या सगळ्याची थोडी वाट पाहावी लागेल. इथेच थांबूया. पाहत राहा tv9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.